गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्ही म्हणता काय चाललंय? शेंगदाणं भाजायला घातलेत. शेंगदाणं भाजायचं मस्तपैकी पावट्याच्यात पावटा शिजवून घेतलाय, त्याचं बी त्याची भाजी करायची.
शिजलाय का चांगला?
शिजलंय की
भाजलं का?
भाजल्यात शेंगदाणं पण.
Sir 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 जायचं.
काय काढायच्यात तिकडं. तिकडं चहा पण झालाय छानपैकी आलं बिलं टाकून. या तुम्ही पण चहा प्यायला सकाळचा. धार काढले, दूध घालाय जायचंय.
सकाळचा तर कोणाचा झाला असन, कोणाचा राहिला असन.
अण्णाचं ज्ञानाचं चाललंय, ती दोघातलं कोणीतरी एक जण जायचंय. चहाची फरमाईश, चहा देऊन ती गाडी इथं चार्जिंग लावली, धडाकली गाडीला.
काय ग?
लिंबुनीच्या झाडाला आहे का बघ पाठीमागं, दोन आहेत का बघ दोघीला. त्यांच्या शाळेत परदा आहे, ती लिंबू चमचा तोंडात घेऊन, तेच की लिंबू चमचा तोंडात चमचा धरायचा आणि त्याच्यावर लिंबू मांडायचं ना, बरोबर का? येईन का खेळाय?
हो.
हो बर, चला कोण जिंकतंय बघूया. चहा दे तिथं वर दिला चहा. चाललाय फोन एडिटिंग करायचं काय चाललं असून त्यांचं काय. अण्णा तू आंघोळ करून घे, दूध घालायला पाठीशी उठ. चल मला पण चहा प्यायचा आहे, नाही तर गार व्हायचं.
काय केलं? शिक म्हणतोय आणि तर तू शिक.
असं वातावरण झालं मस्त. ऊस तोडायचा आहे थोडासा. तो आमची कुत्री इली. ओ किती पिलं झाल्या ती हो, 8 पिलं झाल्या ती, 8. काय खरं नाही. आणि दुसरी यायला झाली अजून.
मावशी, ही माझी कुत्री आहे.
ही पण यायला झाली. आता काय सांगायचंय. चला कोण कोण शाळेत जायचंय?
सगळे त्याच्यात येतात.
तेव्हा तू जायची का?
अगं अन्य तो आंघोळ पण करणार नाही.
ज्ञानू दूध घालून ये बाळा परदेशीने. त्याच्या आंघोळ तर तू दूध घालण्याची, त्या अन्नाच्या नका नादी लागू. अन्नाचं नाही लवकर उरकणार. अन्नाला कुठलं काम सांगायचं ते तर
आणि ती खेळात भाग पण घेणार नाही, मेंटल डोक्याचं
नाही ना, नका घेऊन दी. अगं त्याला येतच काय ती खेळात भाग घ्यायला.
काहीतरी येत नाही त्याला.
उरका पटापटा. चला मी चालले ऊस तोडायला. बापू बरं दिवस झाले तो का आणून टाकले, पण टायमिंग नव्हता. रानात जायचंय, कोथमीर काढायची.
मम्मी इकडे ये.
बांधणं खेळ नका, दोघाला चापटीन मी.
मी म्हणलं खेळात बाग येणार नाही. मी माझ्या तोंडाने म्हणलं.
सोड तिला.
हो, काल तुझ्या तोंडानेच बोललेला.
हा नका हे करू ज्ञानो, उरक हिच्या डोकं ते.
हो का, हे ऊस तोडायचा एवढा. आता मला म्हणले एवढा आकांडला ऊस टाक, आता एवढा कधी हो खायच्या आकांडला. तर थोडं थोडं कांड्या करते आणि टाकून देते. कपडे घ्यायच्यात दगडावर ठेवून आल्यात, तवर गुरं बघते तीच, त्यांना एकदा खाया टाकते. आता तिकडचं आणती का आपण आणि टाकते. सगळं झाडून हे काढलंय सगळं, तर इकडचं झाडायचं राहिले. तुला अगं उरक म्हणते मी, काय झालं इकडं कुठं मग उरक पड दिशेने काय होतंय. छान हो का, एवढा ऊस तोडला तर एवढा थोडाच राहिलाय, ठेवावं म्हणलं आता उद्याच्याला. एवढा तोडलाय अजून आता लय काम आहे. आता ह्यांना गुरांना एवढ्या कांड्या टाकते. चला का काय दूध घालायला? हा हाय रे, येडी आहेत का काय ती दुधाची किटली आणि तुम्ही तिघण
मी इथंच होते की घरात. मी घरनं पळत आली.
दमाने जाणे आणि चप्पल का घातली नाही? पुरी तो का नाही महागच लागते त्या. दमाने जा. गेलं हो का.